परंतु बारामतीच्या निवडणुकीमध्ये पक्षाने उमेदवार सभा करायचा नाही अशी भूमिका घेतली होती आणि राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांना पाठिंबा पाठिंबा दिला होता आज पाच वाजता सहा वाजता निवडणुका त्या ठिकाणी संपतील आणि उरलेल्या निवडणुकांमध्ये काहीही डिस्टर्बन्स होऊ नये आमच्याकडून विशेष म्हणजे सध्या तरी काँग्रेस बी जे पी मध्ये दोन बॉर्डिंग कॅम्प उभे राहिलेले असे दिसतात एक कॅम्प अमित शहाचा आहे आणि दुसरा कॅम्प हा राजनाथ सिंगचा आहे आम्ही चार सध्या असणार बी सी सी आय ताब्यामध्ये त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे असणारं त्यांचं आणि शरद पवार यांचं कुठेतरी जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे या निवडणुकांमध्ये अनेक सुलट चर्चा त्या ठिकाणी चाललेल्या आहेत व्ही एम मॅन्युक्युलेट केल्या गेलेली आहे अशी ही चर्चा आहे ती मॅन्युक्युलेट जी न केली गेली याची आपल्याला कळण्यामध्ये काहीहीच मार्ग नाही सध्या परंतु एक गोष्ट निश्चितपणे त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती आम्ही असणारा शरद पवार यांच्या मार्फत असताना खुलासा या ठिकाणी मागतो महाविकास आघाडीच्या याच्या महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये आम्हाला बोलवण्यात आलं जमलं नाही हा एक वेगळा भाग आहे त्याच्यातला तो इतिहास आहे असं म्हणतोय पण राष्ट्रवादीने सुद्धा सांगितलं की आम्ही असणार बी जे पीच्या विरोधात आहोत अशी परिस्थिती आहे आणि आम्ही त्यांच्या बरोबर जाणार नाही असं म्हटलेलं चार दिवसापूर्वी शरद पवार यांनी राजनाथ सिंग यांना असताना फोन केला आणि फोन म्हटलं त्यांची आम्ही असायला विचारतोय की ऐन इलेक्शन मध्ये कुणाची तब्येत जरी बिघडली तरी आपण त्यांना असताना फोन करत नाही किंवा विचारतही नाही याच कारण की त्याला असणारा वेगळा असं धरल्या जातो अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून हा फोन कशासाठी करण्यात आला याचा असणारा खुलासा शरद पवार यांनी करावा त्यांच्या पाच जागा संदर्भातल्या होत्या की तीन जागा एकनाथ शिंदे गटातल्या ज्या आहेत त्यांना पीने मदत करावी यासारखी होता याचा खुलासा त्यांनी असणार केला पाहिजे यावेळेस वंचित बहुजन आघाडी अपेक्षा केल्या जातील की आम्ही बी जे पी बरोबर जाऊ नये आणि त्यांच्याबरोबर समजोता करू नये त्यावेळेस ऐन इलेक्शनच्या याच्यामध्ये एन सी पी मार्फत फोन का करण्यात आला याचा असताना खुलासा त्या ठिकाणी करण्यात यावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो दुसरं आम्ही असावे हे मानतोय की कृपा करून हे उत्तर देऊ नका हे जसं दोन हजार चौदाला आपण दिलं होतं की इलेक्शन होऊ नये म्हणून आम्ही पाठिंबा दिला राजकारणामधलं असं कोणीही दुष्कोळे नाही त्याच्यामुळे असे बागवत उत्तर देऊ नका की राजनाथ सिंग आजारी होते आणि त्यांची चौकशी करण्यासाठी फोन केला असं कृपा करून उत्तर देऊ नका खरं काही कारण नाही त्याचं आपण सांगावं अशी मागणी वंचित बहुजन आघाडी शरद पवारांकडे करतो आपण फोन त्यांचं उत्तर आल्यानंतर मग आम्ही त्याला अजून हे करू विचारले तुम्ही फोन केलाय की न केलाय आम्ही ज्या शंका आम्हाला आहेत त्या आम्ही असे व्यक्त केलेल्या आहेत एक्झॅक्ट काय चर्चा झाली काही नाही त्यांनी सांगा पहिल्यांदा फोन केला की न केला आणि केला असेल तर कशासाठी केलं की आम्ही शरद पवारांकडे मागणी मागतो बारामतीच्या जागेवरून अनेक जे व्हिडिओ आहेत त्या ठिकाणी पुढे आलेला होता त्यामध्ये शरद पवारांचे ज्यांच्या माध्यमातून म्हणजे त्यांच्या पक्षातून काल रात्रीपासून व्हिडिओ आहेत त्या वाद केलं जातं की अनेक ठिकाणी प पैसे आहेत ते वाटले जात आहेत प्रकारे या ठिकाणी काय नक्की मॅसेज द्यायचा होता नक्की प्रकारे निवडणुकीला काही करायचं होती आम्ही असं म्हणालो की आम्हाला असणारं आम्ही पाठिंबा पर उमेदवार उभा करणार नाही मार्ग हा की आमच्याकडे माहिती असतानाही आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे याचं कारण तासाभरानंतर इलेक्शन बंद होईल त्यांच्या इलेक्शनवरती हो काहीही परिणाम होऊ नये म्हणून आम्ही असणारा लेटेस्ट ज्याला म्हणते जेवढं डिले करताय तेवढं डिले करून प्रेस कॉन्फरन्स घेतली माणसात काल परवा तुम्ही विधान की भाजपचा पराभव होतो आहे आता आपण म्हटलं की व्हीप मॅनिपुलेट केलं जात आहे या दोन्ही पक्षांचा नेमका अर्थ काय असतो ते शरद पवारांचा फोन आहे तो कशासाठी आहे हे आलेश्वरे आपल्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही की राजीव लक्ष्मण कुठतरी भाजपचं हित असं तुम्हाला वाटतंय त्यांच्याकडे असं काही काम असेल की जे त्याच्यातून शरद पवारंना मदत भेटत असेल राजीव सिंह अनुषंग बोलू शकत

त्या हवाला मार्केटचा आजचा जो काही स्टँड होता तो भारतीय जनता पक्षाचा दोनशे नव्वदचा स्टँड होता असं अशी माझी माहिती आहे त्याच्यामुळे जे काही स्पेक्युलेटिव्ह मार्केट आहे त्या स्पेक्युलेटिव्ह मार्केट आता असताना हळूहळू खाली यायला लागलंय मी अपेक्षा अशी बाळगतोय की आम्ही जो फिगर अगोदर हे केला होता तोपर्यंत स्पेक्युलेटिव्ह मार्केट येईल बारामती लोकसभा मतदारसंघ फार चर्चेत राहिलेला दोन पवार एका पवार दुसरी पवार अशी लढत पाहायला मिळाली विशेषतः आज हा प्रश्न विचारण्याचा थेट तुमच्याशी संबंध नाही आहे तरी पण विचारतोय आज वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालंय सुप्रियासमुळे थेट थे अजित पवारांच्या घरी गेल्या कसं बघताय एकंदरीत या एकंदरीत मोहन

मला इंडिकेशन असे दिसते की भागवतांचं तुम्ही बघत नाही असं मला एक आमदार चर्चेत आहे अत्यंत खालच्या स्थळावरती त्यांनी शिव काढलेली जनता त्यांनी गावकऱ्यांना असं धमकीच दिलेली की तुम्हाला सहा वाजेनंतर महाराष्ट्र आम्ही गावातच राहायचं आहे

डोळ्या कॅंडिटेट आपल्या वंचित बहुजन आलं आज बाद झालेला पण हे सर्व राजकारण एक असं नाही एक नाही तीन ठिकाणी आमच्या आदलं बात करण्यात आलेले आहे आता लेमान म्हणून असारे आय पी एस साठी होते चार वर्षापूर्वी त्यांनी व्हॉलेंटियन रिटायरमेंट घेतल्या महाराष्ट्राची कॅडरमध्ये असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्यांच्या असताना वॉलंटियर रिटायरमेंट त्यांनी असणार महाराष्ट्र शासनाच्या लेवलवरती खूप मान्य करण्यात आला त्यांनी एन आर सी एन सी ए वरती असणारं एक पुस्तक लिहिलं होतं त्याच्या संदर्भातून त्यांना असणार एक नोटीस सुद्धा इश्यू झाली होती महाराष्ट्र शासनाचं ओपिनियन त्याच्यामध्ये असणार होतं की त्या पुस्तकामध्ये गवर्नमेंटच्या विरोधातल्या काहीही या गोष्टी नाही आहेत त्याच्यामुळे इन्क्वायरी होऊ शकत नाही आणि समजा इन्क्वायरी जरी झाली तरी फार फार मायनर पनिशमेंटमध्ये असताना होऊ शकते आणि म्हणून त्यांचा असताना व्हॉलेटरी राजीनामा जो आहे तो एक्सेप्ट करावा अशा रीतचे रेकमेंडेशन हे महाराष्ट्र शासनाने सेंट्रल गव्हर्मेंटला पाठवलं पत्रकार सर, सर, हा राजीनामा ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने एक्सेप्ट केला फॉर्मॅलिटी म्हणून असताना सेंट्रल गवर्नमेंट कडे जातो याच कारण की अपॉइंटिंग अथॉरिटी म्हणजे कंट्रोलिंग अथॉरिटी आणि अपॉइंटिंग अथॉरिटी कंट्रोलिंग अथॉरिटी हे महाराष्ट्र शासन होतं त्याच्यामुळे कंट्रोलिंग अथॉरिटीने सांगितलं की यांच्याबरोबर काहीही रक्कम नाही आहे इन्क्वायरी नाही आहे त्याच्यामुळे अपॉइंटिंग अथॉरिटीला त्यांनी सांगितलं की तुम्ही असं रिका एक्सेप्ट करावा परंतु आता फॉर्मॅलिटी म्हणून आहे याच्यामध्ये इंदिरा गांधीच्या मॅटरमध्ये कोर्टाने असं म्हटलं की ज्या क्षणाला त्याने राजीनामा सादर केला त्या क्षणाला त्याचे आणि गव्हर्मेंटचे संबंध तुटलेले आहेत तो एक्सेप्ट के करण्याच्या पलीकडे गवर्नमेंटकडे काही मार्ग नाही परंतु एक मुस्लिम व्यक्ती म्हणून असणारं त्या ठिकाणी पाळण्यात आलं आणि गव्हर्नमेंटने त्याचा राजीनामा आजही एक्सेप्ट केलेला नाही अशी परिस्थिती आहे कायदा असा म्हणतो दोन तुम्ही रिटायरमेंटचा अर्ज दिलाय तो तो तु। कंट्रोलिंग अथॉरिटीने एक्सेप्ट केलेला आहे अपॉइंटिंग अथॉरिटी फक्त फॉर्मली रिलीज लेटर तुम्हाला असणार आहे त्याच्यामुळे यू आर नॉट कन्सिडर्ड एज अ गव्हर्नमेंट सर्वंट यू आर नॉट कन्सिडर्ड एज अ गव्हर्नमेंट सर्वंट आणि म्हणून तुम्हाला अर्ज झाला पाहिजे पण दुर्दैवाने

उसकी वजह यह है कि बाराणसी में एन के जो कैंडिडेट है संग्रिय सोए उनको हम लोग ने खिलाफ कैंडिडेट नहीं खड़ा किया और कार्यकर्ताओं से कहा था कि ये आप इनकी कुछ के लिए कामकाज कर और इसलिए जानकारी होने के बाद भी हम लोग ने इस बात को उजागर नहीं किया उसकी वजह यह है कि उनके इलेक्शन कोई असर ना हो आज पाँच बजे प्रेस कॉन्फ्रेंस हमने दीजिए उसकी वजह से ये कि छः बजे वोटिंग बंद होगा हम जो है वो शरद पवार से ये पूछना चाह रहे हैं कि चार दिन पहले उन्होंने राजनाथ सिंह को फ़ोन किया उसकी वजह क्या है एक तरफ बीजेपी की सरकार आने दी थी ऐसे आप पब्लिकली कह रहे हो और दूसरी तरफ बीजेपी में जो दो कैम्प बने हुए हैं एक अमित शाह का कैंप है और दूसरा राजनाथ सिंह का कैंप है। अमित शाह और शरद पवार ये दोनों अलग अलग खेने में हैं बी के मुद्दों पर लेके इसलिए दोनों की लाइन अलग है और इसलिए दोनों एक साथ बैठ नहीं सकते राजनाथ सिंह से शरद पवार जी की क्या बात हुई वो हम पूछना चाहते हैं क्या एन की सीटों पर लेके उनकी बातचीत हुई है या एक नाथ शिंदे मुंबई के जो तीन सीटें लड़ रहे हैं इसके लेके आपकी बातचीत हुई है और क्या वो उद्धव ठाकरे के बारे में उससे बातचीत हुई तीन सीटों के बारे में ये लोगों के सामने उनको उन्होंने जानकारी देनी चाहिए ऐसी वंचित रोजन अगाली मांग कर रही है किसने जानकारी तो देनी चाहिए शरद पवार शरद पवार ने देनी चाहिए हम राजनाथ सिंह से पूछते समझे बीजेपी मुद्दा एजेंडा है और शरद पवार यही कह रहे हैं कि हम तो बीजेपी को तो हराना है इसलिए शरद पवार ने जानकारी देनी चाहिए मैं आपने बीच में एक स्टेटमेंट किया था कहा था कि भविष्य में अगर चुनाव होने के बाद फिर से उद्धव ठाकरे पार्टी या शरद पवार की पार्टी जा सकती है बीजेपी के साथ एनडीए के साथ क्या आपको संभव नजर आती इस फोन के द्वारा देखिए मैं इतना ही कहूँगा कि जब हमसे बातचीत कर रहे थे तब तो हमने एक मुद्दा रखा था कि ये हम अपन सेकुलर वोट से जीतने वाले हैं इसलिए इस सेकुलर वोट को कहीं ना कहीं तो ये आश्वासित करना होगा और वो आश्वासन ये होना चाहिए कि पाँच साल के लिए या उसके पहले असेंबली जब तक या पार्लियामेंट जब तक भंग नहीं होता है उस वक्त तक हम लोग कांग्रेस बीजेपी के साथ में जाएंगे नहीं ऐसा पब्लिक नहीं हम लोग में स्टेटमेंट देना चाहिए और पब्लिक को आश्वासित करना उस वक्त जो है वो दोनों पार्टियां चुपचाप बैठी और ऐसा हम लोग नहीं कर सकते ऐसा उन्होंने कहा था इसलिए जब ये राय आंखों देखा हाथ जिसको कहते हैं पता होने की वजह से ऐसे बातें जब आती है तो हम लोगों ने कहा कि उचित है कि इस मुद्दे को पब्लिक करें और सर पवार से पूछे भी आपकी बातचीत क्या हुई ये लोगों को बताए सर यदि एनसीपी की ओर से कोई जवाब नहीं आया तो वंचित बहुजन आघाड़ी का अगला कदम क्या होगा तो मैं तो वही कहूंगा कि लोगों ने कि इनके में और कोई राजनीति बात कर रहे हैं कि बीजेपी को हराना है उससे और इसका जवाब नहीं मिल रहा है तो इसका मतलब है कि और कुछ राजनीति करना चाहते हैं

एक तरफ जिहाद का जो है वो खे कार्ड चला जा रहा जहा तक मेरी हमारी जानकारी है फतवा निकला है ऐसा बा ऐसी बात नहीं है लेकिन कुछ मुस्लिम संगठनों ने और खरीदी हुई मुस्लिम संगठनों से मैं कहूंगा एक वीडियो वायरल हो चुका है उसमें उन्होंने पूना की बात कही है शुरू की बात कही है और मावल की बात कही है बारामती और बारामती की बात है उसमें लेकिन जो व्यक्ति बातचीत कर रहा है उसकी जबान से वो मौलवी है ऐसा मैं नहीं समझता या काजी है ऐसा नहीं है वो एक आम मुसलमान है और एक संगठन के माध्यम से वो ऐलान कर रहा है कि हमारा ये संबंध है मतलब हम इसको समर्थन कर रहे हैं मैं ये समझता हूँ कि हर कोई समाज को अधिकार होता है किसको सपोर्ट करना किसको नहीं सपोर्ट करना वैसे ये मुस्लिम संगठना के कार्यकर्ता जो है उन्होंने अपनी बयानबाजी की है ये पूरे मुस्लिम समाज का राय है ऐसा मैं उसको नहीं मानता हूँ और आ, जो फतवे निकलते हैं वो फतवे निकलने की जगह होती है वो पब्लिक प्लेसेस नहीं होते हैं वो हमेशा मस्जिदों से ही निकलते हैं क्योंकि वहाँ वो अल्लाह के रहने की जगह है ऐसा मुस्लिम समाज के राय है और फतवा वहीं से निकल सकता है ये तो मेरे से पब्लिक प्लेटफॉर्म से बातचीत के लिए, इसलिए उसको फतवा नहीं सकते ऐसा हो रहा है क्या आपको लगता है बीजेपी को आरोप लगा के ऐसा हो रहा है कि जगह बीजेपी बीजेपी ये भी कई संगठन जो है वो भी ये ऐलान कर रहे हैं कि फलाने फलाने को वोट मत दो वो भी हिंदू संगठन के मेरे ख्याल से ये आरोप लगाना कि भैया मुस्लिम संगठन ये कर रहा है उसी तरह से हिंदू संगठन के कुछ लोग जो है वो भी अपनी राय बता रहे हैं इनको करो इनको करो उसमे एतराज करने की कोई बात ऐसा मैं नहीं मानता जो अपनी राय है वो तो लोगों के सामने रख रहे मानना है तो मानेंगे नहीं मानना है तो नहीं मानेंगे